खेळ्यामध्ये रंगदेवतेचं स्मरण झालं, गणरायाला साकडं घातलं गेलं, जागेवाल्याला विनवणी केली आणि मायबाप रसिक जनांना या नमनामध्ये आमच्या संग धुंद होण्याची विनंतीही करण्यात आली. यानंतर ज्या उत्सवानिमित्त हा कार्यक्रम आयोजित केलाय, राम श्रीराम कौसल्येचा राम, देवकीनंदन रघुनंदन भक्तवत्सल कृपा सिंधू माझा राम. भरताला राज्य दिलं, चौदा वर्ष वनवास भोगला, सीतामाई आणली, बंधू लक्ष्मणाला सोबत ठेवून अर्धराज्य अयोध्या, अयोध्या नगरी, या नगरीला सुवर्ण अक्षरांनी या सुवर्ण इतिहासात पौराणात या प्रभू रामचंद्राने लिखित रामायण स्वरूपात जी आपली प्रगल्भ आणि प्रदीर्घ संस्कृती दिली, आज आपण तिचेच सगळे पायी. या प्रभू रामांच्या सेवेमध्ये कोकण कलामंच मुंबई आम्ही आमचं दुसरं पुष्प या माळेतलं माळतोय आपल्या समोर. ही मानवंदना प्रभू रामचंद्रांना. मायबाप रसिक प्रेक्षकांना एक नम्र विनंती असेल, आमच्या सोबत एकदा बोला, प्रभू रामचंद्र महाराज की.
प्रभू रामचंद्र तुझ विन मज कोणी दाता नाही, हे ठाऊक साऱ्या जनांना. ती सद्गुणाची ज्योत तुझ्या चरणा सजळू दे. दुष्ट दुर्जनांचे मन तुझ्या चरणा सवळू दे. तुझे अंतःकरण या दुःखी जनतेला कळू दे. तुझे अंतःकरण या दुःखी जनतेला कळू दे. आणि तुझ्या भक्तीचा प्रसाद प्रभू रामा या साऱ्या भाविकांना मिळू दे. हा.
माझे वंदन या प्रभू रामा, या वेधाउणी तारव्यामा, भक्त जपतो नित्य देवा तुझ्या नामा. जय जय श्री रामा, जय जय प्रभु रामा, जय जय श्री रामा, जय जय श्री राम.
जय जय श्री रामा, जय जय प्रभु रामा, जय जय श्री रामा, जय जय प्रभु रामा.
माझे वंदन या प्रभू रामा, या वेदाउनी तारव्यामा, भक्त जपतो नित्य देवा तुझ्या नामा. जय जय
श्री रामा, जय जय प्रभु रामा, जय जय श्री रामा, जय जय प्रभु रामा.
तुझा चिंतनी जीवा रमावा, चरण पूजिता भाव जुळावा.
चरण पूजिता भाव जुळावा, चरण पूजिता भाव जुळावा.
कंठकुडा तुरा भक्तीचा, तुझ जाणून द्याव प्रभू रामा. भक्त जपतो नित्य देवा तुझ्या नामा.
जय जय श्री रामा, जय जय प्रभु रामा, जय जय श्री रामा, जय जय प्रभु रामा.
राम जन्माची जीवन गाथा, मनन करिता नवला माझा.
मनन करिता नवला माझा, मनन करिता नवला माझा.
गातो संदीप कवी वड तुझ महिमा, नमनाचे तुझे चरी रामा. भक्त जपतो नित्य देवा तुझ्या नामा.
जय जय श्री रामा, जय जय प्रभु रामा, जय जय
श्रीराम जय जय प्रभु राम. वंदना या प्रभू रामा, गावे लावूनी मारव्यामा, भक्त जपतो नित्य देवा तुझ्या नामा. जय जय श्रीराम जय जय प्रभु राम, जय जय श्रीराम जय जय प्रभु राम, जय जय श्रीराम जय जय प्रभु राम, जय जय श्रीराम जय जय प्रभु राम.